नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या वटपौर्णिमा विशेष सहा जूनच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आबा ही वटपौर्णिमेचं व्रत करण्यासाठी वडाची पूजा करण्यासाठी गेलेली असते आणि त्या ठिकाणी आता तेजसला पाहून आबाला धक्काच बसतो. आता तेजसही त्या ठिकाणी वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी व्रत पूर्ण करण्यासाठी आलेला असतो. तर आता तेजसला पाहताच आबा विचारते, दादा तू इथे? तर तेजस आबाला म्हणतो की हो, लकी चार्म्ससाठी मी हे व्रत करणार आहे. आता हे ऐकल्यानंतर तिथे जमलेल्या बायका तेजसला म्हणू लागतात, बायको सोडून गेल्यानंतर ही थेरं काय कामाची? तर तेजस त्यांना म्हणू लागतो, काकू अहो ही थेरं नाही आहेत, हे मनापासून केलेलं व्रत आहे आपल्या बायकोसाठी. तर तिथे जमलेल्या बायका म्हणू लागतात, हे पुरुषांचं काम नाही. तर तेजस त्यांना म्हणतो, हो मला माहीत आहे की हे पुरुषांचं काम नाही, परंतु हा सण नवरा बायकोंच्या नात्याचा तर आहेच ना. आपल्याला सातही जन्म तीच बायको मिळावी, तोच नवरा मिळावा यासाठीच हे व्रत केलं जातं ना. असं म्हणत आता तेजस कुठल्याही गोष्टीला न जुमानता फक्त मानसीच्या प्रेमासाठी आणि आपल्याला मानसी सातही जन्म मिळावी यासाठी वटपौर्णिमेचं व्रत करतो आणि वडाला फेऱ्या मारत आपल्याला मानसी मिळावी यासाठी वडाला साकडं घालत असतो. आता तेजसचं हे व्रत देवापर्यंत पोहोचेल का आणि तेजसची मानसी तेजसला पुन्हा एकदा मिळेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.